आपण कितीही नॉनव्हेज खाल्लं ना तर आपल्याला व्हेज भाज्यांशिवाय पर्याय नसतो. आपण एक दिवस दोन दिवस नॉनव्हेज खाऊ शकतो, नंतर आपल्याला नॉनव्हेजचा खूप कंटाळा येतो आणि आवडतं त्याला आवडतंच, पण नेहमी नेहमी आपण जशा भाज्या खातो तसं आपण नेहमी नॉनव्हेज खाऊ शकत नाही. त्यासाठी बघा, आणि ज्यांना हे फ्लावर आवडत नाही आहे त्यांच्यासाठी ही भन्नाट अशी रेसिपी आहे. फक्त ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आपण लगेच सुरुवात करूया. तर इथे आपल्याला फ्लावर लागणार आहे आणि मटार लागणार आहे. तर तुम्हाला मी सांगते की हे जो फ्लावरची भाजी आहे ना, मुलांना वगैरे अशी आवडत नाही आहे, मुलं वगैरे आवडीनिवडी खात नाही आहेत. तर हे अशा पद्धतीने जर बनवली ना तर मुलांना मस्त आवडते आणि पोळ्या कमी पडतील इतकी भाजी मुलं आवडीने खातील. तर इथे बघा, हे मटार आहे ना, मी असं सोलून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये असं जास्त बारीक नाही केलेलं, रवाळ रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि जे जे आपण फ्लावर जे सोललेले असतात तर त्याचं हे आपण बारीक बारीक मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचीसुद्धा आपल्याला मस्त ग्रेव्ही बनवून होणार आहे. ते काय होईल की आपल्याला दाटसर येण्यासाठी. आणि ते मी कांदा आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतलेले आहे. आता तेलाचा थोडासा जास्त इथे वापर केलेला आहे, अगदी जास्त नाही आहे पण थोडासा जास्त आहे. मग असं व्यवस्थित असं हे फ्लावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि फ्लावर असा ज्यावेळेस आपण निवडतो त्यावेळेस असाच ठेवा जसा की व्हिडिओमध्ये आहे त्याच पद्धतीने. थोडंसं त्याला गोल्डन कलर आला की आपण हा काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे जास्तही असं हे केलेलं नाही आहे, फक्त फुलांना हे होतं. तर ही जी आपण प्युरी केली होती ना ती प्युरी याच्यामध्ये घालायची आहे. आता विदाऊट भाजता प्युरी केलेली आहे, म्हणजेच आता इथे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं त्याला हलका असा गोल्डन कलर आला. 2 ते 3 मिनिटांमध्ये होतं. परत ही आपल्याला टमॅटोची आणि ते आपण जी राहिलेली फ्लावरची प्युरी करून घेतली होती ती दोन्ही एकत्र घालायची आहेत आणि मस्त 2 ते 3 मिनिटं असं व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा आहे. जेवढं हे भाजल ना तेवढं छान आणि मस्त. हे टमाटोची प्युरी भाजण्यासाठी आपण वरून मीठ घातलेलं आहे, कारण मीठ घातल्यामुळे पाणी लवकर अब्झॉर्ब होतं आणि आपल्या भाज्या पटापट टोमॅटो वगैरे व्यवस्थित शिजतं. कोथिंबीर, लसूण आणि अद्रक, मी हिरवी मिरची घातली होती, ह्याचं आपण इथे व्यवस्थित वाटण करून घेतलेलं होतं, ते आपण याच्यामध्ये घालायचं आहे. लाल तिखट घातलेलं आहे, हळद, जिरा पावडर आहे, गरम मसाला, कोणताही गरम मसाला, धना पावडर तुम्ही वापरू शकता, जे तुम्ही नेहमी किचनमध्ये वापरता. किचन किंग मसाला असेल, दुसरा असेल तुमच्या आवडीचा जो जो पण तुम्ही असेल तो वापरू शकता. आता जे आपण इथे वाटाणं वाटून घेतलं होतं ते वाटाणे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यालाही एखादा मिनिटभर मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर गरम पाणी केलेलं आहे, थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, ग्लास वगैरे अर्धा ग्लास, आणि व्यवस्थित असं ह्याला हे करून घ्यायचं आहे. आता जेवढं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे म्हणजे जेवढं रस्सा बनवायचा आहे, 4 ते 5 लोक खातील इतकं मी रस्सा बनवणार आहे. थोडंसं बघा, आता हे वाटाण्याचं दाटसर होण्यासाठी आपण वाटण केलं होतं, पण थोडीशी भाजीला दोन्हीशी ते मिक्सर येण्यासाठी असंच मी वाटाणे थोडेसे टाकलेले आहेत. तुम्ही वाटाणे तळूनसुद्धा टाकू शकता. इथे वरून कसुरी मेथी घातलेली आहे, कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायचं आहे. बघा 2 मिनिटं मी अशीच उकळू दिली होती, तर तेल वगैरे कडेने इतकं भारी सुटलं आहे ना. आणि आता जे आपण फ्लावर घेतला होता ते आपण ह्याच्यामध्ये असंच्या असं जास्त ना असं इकडे तिकडे केलं ना की मग ते फोटो वगैरे शकतं, तर दिसायला म्हणजे व्यवस्थित वाटत नाही आहे. चवीला खूप म्हणजे खूप छान होते. ही 5-1 मिनिटं भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. फ्लावर आपला लगेच शिजतो, व्यवस्थित त्याच्यामध्ये रस्सा उतरणं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार आहे आपली. तेल अगदी बघा कसं भारी आलं आहे, मुलं खातील.